महिलेच्या गळ्यातील चैन बळजबरीने हिसकावून पळून गेलेले दोघे जण चोवीस तासाच्या आत क्राईम ब्रांच युनिट एकने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाच ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास स्वामी कृपा बंगला, मीरा पार्क अपार्टमेंट समोर, स्वामी समर्थ नगर, जत्रा हॉटेल समोर येथे दोघांनी मोटारसायकलवर येऊन एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून पळून गेले. याबाबत अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदरचा तपास क्राईम ब्रांच युनिट करत असताना पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने जाधव संकुल टाउनशिप समोर गुन्ह्यात वापरलेली मोपेड क्रमांक एम एच पंधरा जी एक्स पन्नास नव्याण्णव दिसल्याने संशयित सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन आणि मलय मडसामी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन आणि मोटारसायकल असा मुद्देमाल हस्तगत करून पुढील कारवाई कामी अडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, विशाल काटे, संदीप भांड, शरद सोनवणे, नझीम खान पठाण, सुकाम पवार, विशाल देवरे, महेश साळुंखे, योगराज गायकवाड, रमेश कोळी, राजेंद्र लोखंडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.